नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी खूप साधी सोपी आहे आणि कोणी आलं तरी आपल्याला ती करता येते. मस्त रेसिपी आहे ही, कर्नाटकी रेसिपी आहे आणि हिचं नाव आहे गिरमीट. तर चला मग आपण आता सगळं साहित्य पाहूया. मुरमुऱ्याची रेसिपी आहे, तर चला किचनमध्ये. गिरमीट करण्यासाठी मी हे मुरमुरे घेतलेले आहे आणि आता आपण गॅसवर कढई ठेवूया. गिरमीटमध्ये फक्त एक फोडणी करून घालायची असते, फक्त त्यांचा थोडासा जरा वेगळा प्रकार आहे तर तो आपल्याला पाहता येईल. मी यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालणार आहे. सजवण्यासाठी मी वरून शेव घेतली आहे आणि गिरमीटमध्ये फुटाण्याचं जे डाळ असतं त्याची पावडर घातली जाते. ही पावडर, ही चिंचगुळाची चटणी. तर आता आपण गिरमीट करूया. तेल तापलं की मी तेलामध्ये मोहरी घालते. मोहरी फुटली की आपण हिंग घालूया. हिंग घातल्यानंतर मी लागलीच त्यामध्ये हळद घालते. मी लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट घातल्यानंतर गॅस बंद केला. थोडासा कांदा यात टाकते, अगदी थोडा. आणि आता ही चिंचगुळाची चटणी, 2 चमचे चिंचगुळाची चटणी घातली आहे. आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊया. थोडासा गॅस लावते याच्या खाली. आता यामध्ये आपल्याला ही जी पुडी आहे ही आपल्याला गिरमीटवरच सॉरी मुरमुऱ्यांवरच घालून घ्यायची आहे. यातली अर्धी पावडर मी या मुरमुऱ्यांवर घालते. आपली फोडणी तयार झाली, आता व्यवस्थित झाली आहे, तेल पण सुटायला लागलं आहे. मी हे सगळं बंद केलं. आता ही जी फोडणी आहे ही आपण मुरमुऱ्यांवर टाकणार आहोत.
आता ही फोडणी मुरमुऱ्यावर टाकल्यावर आपण हे मुरमुरे कालवून घ्यायचे. कारण आपण त्याच्यात फुटाण्याचं डाळाची पावडर घालतो ना, तर ते छान असं कोरडं होऊन येतं. आता हे सगळं काढून घेते थोडंसं चमच्याचं. यामध्ये थोडंसं मीठ घालूया. तसं मुरमुऱ्यात मीठ असतं, आपण फोडणी काही मीठ घातलेलं नाही आहे. आणि याच्यामध्ये थोडासा कांदा घालतात, थोडा टोमॅटो. मी हे थोडेसे डाळिंबाचे दाणे नंतर घालणार आहे किंवा आताच घालते थोडे डाळिंबाचे दाणे. आज माझ्याकडे हिरवी कोथिंबीर नाही, नाहीतर हे गिरमीट खूप छान दिसलं असतं हिरवी कोथिंबीर टाकली की. आता हे असंच लाल पिवळं गिरमीट आपल्याला बघावं लागेल, पण कोथिंबीर घातली जाते. आता कोथिंबीर मिळत नाही आहे बाहेर पण मार्केटमध्ये. आपलं मस्तपैकी आपलं गिरमीट छान तयार झालं आहे. याच्यामध्ये थोडे शेंगदाणे पुन्हा एकदा कालवते आणि शेव. आपलं हे गिरमीट अगदी मस्त तयार झालेलं आहे. 5 मिनिटाची रेसिपी, काहीच नव्हतं त्यात, फक्त मी फोडणी घातली. तर बघा हे गिरमीट किती छान दिसतंय आणि होतंय चटकन.
तुम्हाला गिरमीटची रेसिपी आवडली का हे मला नक्की नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. खूप खूप धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. आणि असंच आपण वेगवेगळे छोटे छोटे पदार्थ पाहत जाऊ, कारण आता हिवाळा सुरू होतो आहे, मुलं दुपारी शाळेत येतात, काहीतरी खायचं असतं, जेवायचं नसतं, डब्यात पण नेलेलं नको असतं. मग अशा वेळेस हे पटकन आपल्याला गिरमीट करता येतं. खूप खूप धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल.